बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. विषय ही जी व्हिडिओ आहे ना, मी महाशिवरात्रीच्या अगोदर टाकणार होतो, पण रेंजचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे ती काय टाका भेटलं नाही मला. हे असलं सांगायचं काय मला गरज नाही खरं तर. मेन मुद्द्याकडे येऊ तर भीमाशंकरला यायचं कसं? पुणे स्टेशनला यायचं, तिथून वाकडेवाडी बसस्थानक आहे, शिवाजीनगरमध्ये जायची, पण तिथे यायचं. इथं फ्लॅट क्रमांक चौदा गाडी लागते, एकशे पंच्याऐंशी रुपये तिकीट आहे बरं का. चार ते पाच तास लागतात, मग येते आपलं भीमाशंकर बसस्थानक. आणि इथनं दोन मिनटाच्या अंतरावरच आपलं मेन मंदिर आहे. ही तुम्हाला सांगितलं ना मी, एक दिवस अगोदर महाशिवरात्रीच्या, त्यामुळं गर्दी कमी आहे. ही जी भीमाशंकर मंदिर आहे ही बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावं ज्योतिर्लिंग आहे. आणि याच्या मागची स्टोरी पण भारी आहे. म्हणजे स्टोरी म्हणजे कसं, दंतकथा, पौराणिक कथा. आणि ह्या पौराणिक कथा आहे त्या शिवपुराणामधल्या. ते तीन पुराण आहेत माहिती आहे ना, शिवपुराण, ब्रह्मपुराण आणि विष्णुपुराण. तर शंकराच्या ज्या कथा आहेत त्या ती शिवपुराणमध्ये येते. तर त्या शिवपुराणात काय कथा होती ती तुम्हाला सांगतो आता मी, ऐका निवांत. प्रभू श्रीरामाने जेव्हा कुंभकर्णाला मारलं होतं तेव्हा त्या रागाचा बदला घेण्यासाठी कुंभकर्णाचा जो पुत्र होता भीमा, तो ह्या डाकिनी जंगलामध्ये राहायचा. आणि त्याला माहिती होतं की आपण तर प्रभू रामाला मारू शकत नाही डायरेक्ट, म्हणून त्यानं काय केलं, ब्रह्माचं पूजा केली. मग त्या पूजेला प्रसन्न होऊन ब्रह्मांनी त्या भीमाला आशीर्वाद दिला की तुला कोणीच हरू शकणार नाही म्हणून. आणि मग काय, या असल्याच गोष्टींचा माणसाला घमंड येते ना, आणि त्याच घमंडामध्ये मग त्यानं या डाकिनी जंगलामध्ये धिंगाणा घालायला चालू केला. आणि तेव्हा असलं कोण धिंगाणा बिंगाणा घालायला लागले की सगळी देवलोकं एका देवाकडे जायची, शंकराकडे. मग काय, शंकर आले या डाकिनी जंगलामध्ये आणि यांचं युद्ध चालू होतं पंधरा दिवस, कंटिन्यू पंधरा दिवस यांचं युद्ध चालू होतं. ही पंधरा दिवस युद्ध चालण्याचं कारण काय होतं, तर त्या भीमाला ना ब्रह्माचा आशीर्वाद प्राप्त होता. मग त्याला एवढं लवकर मारणं शक्य नव्हतं. मग नारद मुनींनी एक अक्कल लावली आणि सांगितलं शंकराला की असं असं कर, हे मरून जाईल म्हणून. मग असं म्हणतात की मग तेव्हा शंकरांनी मोठा हुंकार भरला आणि त्यातनं जाळ निघाला लागला आणि त्या जाळामध्येच भीमा भस्म झाला. ज्या ठिकाणी शंकरांनी त्याला भस्म केलं ना ती जागा आहे गुप्त भीमाशंकर. ती तुम्हाला मी थोड्या वेळानं दाखवतो. तोपर्यंत तुम्ही महादेवाच्या मंदिराशेजारी एक गोरक्षनाथ मंदिर आहे ना, ती आतनं तुम्हाला दाखवतो.
हे मंदिराच्या बाहेर एक कुंड आहे, इथं हातपाय धुवून आपलं मंदिरामध्ये जायचं. या कुंडाशेजारीच श्रीराम मंदिर आहे. चला हे पण आतनं बघा. ही जी दिसते ना ही महाशिवरात्रीच्या अगोदरची तयारी आहे. आता वर इथं कळसावर एक माणूस चढलेला आहे, तुम्हाला दिसणार नाही, थोडा झूम करतो तुम्हाला दिसेल बघा. बघा काय तर लावा लागली ती. ही महाशिवरात्रीच्या अगोदरचं असल्यामुळं आता इथं काहीच गर्दी नाही. उद्या इथं माणसाला उभारायला जागा नसते. इकडं व्ही आय पी दर्शनासाठी रांग असते इकडे सगळ्या. आणि आता इकडून आपल्याला सरळ इकडे जायचं, गुप्त भीमाशंकराकडे जायचं आहे. ओके, इथनं एक रस्ता आहे, सरळ दाखवतो का, इथनं सरळ जायचं, ह्याला त्याला विचारच नाही, सरळ जायचं. ही स्मशानभूमी इकडं नाही जायचं आपल्याला. ही चालू झालं डाकिनी जंगल. ही तेव्हाच्या काळातलं डाकिनी जंगल आहे. आता हे भीमाशंकर अभयारण्य आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचं वन्य प्राणी जीवजंतू आहेत, ज्याच्यात आपल्याला काही घेणं देणं नाही. आपलं घेणं देणं फक्त माकडं संग आहे. ही माकडं इथं नसावे फक्त, कारण हे माकडं का नाही त्यांना वाटतं काय तर तुमच्याकडे असेल खायला म्हणून तुमच्या पिशव्या खिशामध्ये ते हात घालते ते, त्यामुळे लय जपून चालवतो इथनं. पण माझं नशीब म्हणून मला ही गँग दिसली आणि त्या गँगच्या मागे जायचं हळूहळू हळू. ह्याच जंगलात त्या कुंभकर्णाच्या पोरानं म्हणजेच भीमानं धुमाकूळ घातला होता. कसलं भयानक जंगल आहे. हो, थंड आणि इतकं मस्त वाटलं लागलं ना. दोन किलोमीटरमधलं बहुतेक एक किलोमीटर झालं असेल. काय सीन आहे तिथलं. खरं तर काय माहिती का, ह्या गुप्त भीमाशंकरकडे ना कोण येत नाही, कारण बघितलं ना कसलं जंगल आहे, वन्य प्राणीचं भीती असते ना. आज आम्हाला कोण भेटलं नाही, कारण आम्ही भरपूर लोक होतो, दहा बारा जण होतो. ही आता इथं आलो, आता पहिलं तर मंदिर दिसले.
मैं आता हूँ बाद में पीऊंगा.
अरे नहीं, एक तुम पियो, एक मैं पीऊंगा.
नहीं नहीं, मैं पीऊंगा.
पेट भरने की वस्तु नहीं.
अशी हायकिंग करायचं मेन कारण काय माहिती आहे का, की आपलं जे आयुष्य आहे, दगदगीचं आयुष्य आहे, त्या आयुष्यातनं थोडं बाहेर निघावं म्हणून हायकिंग करायला पाहिजे. तुम्हाला ही गोष्ट कळणार नाही कधी, जेव्हा तुमच्या डोक्यावर जास्त जसा स्ट्रेस पडेल ना कामाचा, हार्ट अटॅक येतात माहिती आहे ना, कशामुळे हार्ट अटॅक येते तिथं. मला ते हॉटेलात गायब झाले ती हो, मग सगळी खाली गेली दिसते का. तर हीच ती भीमा नदी. आता पाऊस नाही, इथून खाली सरळ जाते तिकडे आपल्या पंढरपूरकडे, जिकडे हिला चंद्रभागा म्हणून संबोधलं जाते. आता इथनं खाली उतरू. ही गुप्त भीमाशंकर, जिथे तुम्हाला मगा सांगितलेलं मी भीमाचा वध केला होता, ही जागा आहे. त्याला गुप्त भीमाशंकर ह्याच्यामुळे म्हणतात, कारण ही जंगलाच्या आतमध्ये आहे ना, कोणाला माहीत नाही ही जागा, म्हणून ह्याला गुप्त भीमाशंकर म्हणतात. इथं आपली फॅमिली बिमिली घेऊन यायची इकडे, मस्त एक दिवस घालवायचा इथं. ही पाण्यामुळं असं झालं इथं बरं का, नंतर माणसं ही गुहा बिवा आहे, ही पाण्यामुळे झालेलं ही जागा अशी. पाणी नसलं की इथं साधू बाबा बसले असते तिथं बम बम बोले करत. ती माझा नवीन व्हिडिओ आला ना, त्याच्यामुळे तुम्ही बघा, तुम्हाला माहिती कळेल. खरा उगम इकडून आहे, इथं सगळं दगड आहे ती. हे पाणी इथं आले थांबले. आणि जे गुप्त भीमाशंकर म्हणतात ना, ते तुम्हाला मागा दाखवलेलं मी, तिकडं आहे, याच्या खाली आहे, त्यामुळे पोराच्या पाठीमागे. बघू जाऊन इकडं खरा उगम कुठं दिसतंय.
जंगल घनदाट आहे. कसा आवाज येतो बघितलं? हे काय ज्या दगडावर पाय टाकू तिकडं असा आवाज येतो. बापरे, काहीतरी वेगळं. चला हे होय हो काय, जिथं पाय टाकल तिथं उठायला लागलीत. मला माहीत नाही काय चावलं तर नाही ती. इकडे कसं वन्य प्राणी येते, त्यामुळे आपलं जायत नाही इकडं. माघारी जाऊ आपल्या आपण. ही झाडं बाग असली ती. आता अजगर बिजगर असलं तर मला घेत घ्यायचं अजगर गिरून टाकलं मला. चला आपल्या आपण माघारी जाऊ. माझ्या संग कोणतं असलं असतं ना, घेऊन गेलो असतं तिकडे बरोबर त्या पाठीमागं. कोण नाही आपल्याला, आता माघारी जावं लागेल. दात घासायचं आणि आंघोळ करायची. तिकडं पाणी गरम करायची व्यवस्था आहे. हे बाहेर गेलं ना इकडं खाली मंदिराकडं, तिकडं पन्नास रुपये घेते आणि इथं शून्य रुपये फक्त. तरी मागचं होतं ना, इथं मी रात्री दोन दिवस आराम केला. महाशिवरात्रीच्या अगोदरचा एक दिवस आणि आताचा एक दिवस. चला आता आता बहुतेक मी गोकर्णाला जाईन. प्लॅन काय फिक्स नाही. चला टाळा, बाय बाय, अदिओस.